जय जय भोलेनाथ. नमस्कार वृषभ राशीच्या जातकांनो, सावधान राहा. महाशिवरात्रीच्या पावन उत्सव जवळ येत असताना अवकाश अशा काही भयानक घडामोडी घडणार आहे ज्या तुमच्या काळजाचा ठोका चुकवतील. गुरुजीच्या मते तर तुमच्या राशीवरती शुक्र आणि राहूचे असे विचित्र सावट पसरले आहे. येणारे काही तास तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे रहस्य उलगडणारे ठरतील. तुमच्या जवळची तुमच्यावर हक्क गाजवणारी व्यक्ती तुमच्या विनाशाचा सापळा रचत आहे आणि हे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण हा काळ केवळ परीक्षेचा नाही तर तुमच्या अस्तित्वाच्या लढाईचा आहे, जिथे एक छोटीशी चूक तुमचे वर्षानुवर्षाचे वैभव एका क्षणात नष्ट करू शकते. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांनो, या भीतीमागचे कारण केवळ ग्रहाची चाल नाही तर तुमच्या कर्माचा तो हिशोब आहे जो आता चुकता करण्याची वेळ आली आहे. गुरुजींनी स्पष्ट संकेत दिले आहे की महाशिवरात्रीच्या आधी बहात्तर तासाच्या आत तुमच्या कार्यक्षेत्रात आणि जमिनीच्या व्यवहारात एक असा स्फोट होईल ज्याची कल्पना तुम्ही केली नसेल. ज्याच्यावर तुम्ही जीवपाड प्रेम केले तेच आज शत्रूच्या छावणीत जाऊन का बसलेत? तुमच्या सुखाला कोणाची काळी नजर लागली आहे? या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला अस्वस्थ करतील, पण लक्षात ठेवा, हा विखारी सस्पेन्स तुम्हाला एका मोठ्या विजयासाठी तयार करत आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, जरी हे संकट डोंगरा एवढे वाटत असले तरी घाबरून जाऊ नका, कारण महादेवाचा विशेष आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. या भीषण वादळानंतर तुमच्या आयुष्यात अफाट सुख समृद्धी येईल. तुम्ही चक्क कुबेराच्या खजिन्याचे वारसदार होण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकणार आहात. भगवान शिवशंकराच्या तिसऱ्या नेत्राने तुमच्या शत्रूचा नाश होईल आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरवतील. पण ही नकारात्मकता सकारात्मकतेत कशी बदलायची आणि महादेवाचा तो विशेष कृपाप्रसाद कसा मिळवायचा हे जाणून घेण्यासाठी हे गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या, तरच तरच तुमच्यावरील आलेले हे सर्व संकट दूर होतील. तर वृषभ राशीच्या जातकांनो, महाशिवरात्रीच्या महामुहूर्तापूर्वी तुमच्या राशीचा स्वामी शुक्र जो हा शनी आणि राहूच्या विळख्यात अडकल्यामुळे तुमच्या आयुष्यात एक अनामिक भीतीचे वातावरण निर्माण होईल. गुरुजीच्या मते तर तुमच्या सुखाला जणू कोणाची तरी काळी नजर लागले लागलेली आहे. ज्या घरामध्ये कालपर्यंत हास्य विनोद चालले होते ते आज विनाकारण तणाव आणि शांतता पसरली आहे तुमच्या घरात. तुमच्या सुख सोयीच्या वस्तूमध्ये बिघाड होणे किंवा आर्थिक नियोजनात अचानक अडथळा येणे हे या ग्रहाच्या वक्रदृष्टीचे पहिले संकेत आहे. आणि हा सस्पेन्स इतका गडद आहे की तुम्हाला असं वाटेल की सर्व काही हातातून निष्ठत चाललंय, परंतु ही केवळ तुमच्या संयमाची पहिली पायरी आहे. मित्रांनो, आजपर्यंत वृषभ राशीच्या जातकांनो या टप्प्यावर गुरुजींनी दिलेली ही चेतवाणी तुमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. ज्या ऐशो आरामाचा आणि वैभवाचा तुम्हाला अभिमान होता त्याच बाबतीत तुम्हाला अपमानित व्हावे लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुमच्या खाजगी आयुष्यातील काही गुपिते बाहेर येण्याची भीती असून त्यामुळे तुमच्या प्रतिष्ठेला धक्का लागू शकतो. रक्ताच्या नात्यातील लोक तुमच्याकडे संशयाने पाहतील आणि तुम्ही किती स्पष्टीकरण दिले तरी कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. अशा या भयानक स्थितीमध्ये तुम्ही अडकू शकता. त्यामुळे या बहात्तर तासाचा काळ तुमच्यासाठी एखाद्या मानसिक चक्रव्यूहासारखा असेल, जिथे भीती आणि अस्वस्थता तुमचे प्रत्येक पाऊल अडवण्याचा प्रयत्न करेल. पण मित्रांनो, लक्षात घ्या, वृषभ राशीच्या जातकांनो या भीषण अंधारात सुद्धा साक्षात महादेवाचा एक अफाट सकारात्मक आशीर्वाद दडलेला आहे. गुरुजी सांगतात की शुक्र ग्रहावर आलेले हे संकट तुमचा जो राशी स्वामी आहे शुक्र ग्रह तुमच्या आयुष्यातील खोट्या सुखांना दूर करण्यासाठी आला आहे. त्यामुळे महादेवाच्या कृपेने या संघर्षानंतर तुमच्या जीवनात जे काही प्राप्त होईल ते शाश्वत आणि राजेशाही असेल. जे लोक तुम्हाला सोडून सोडून गेले आहेत त्यांच्या त्यांच्यापेक्षा हजारपट चांगल्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील. महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर तुमचे हे सुखाचे ग्रहण सुटेल आणि तुमच्या भाग्यात साक्षात लक्ष्मीचा वास राहील. हा टप्पा तुमच्या खंबीर तुम्हाला खंबीर बनवण्यासाठी आलाय, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या सुवर्णयुगाचा आनंद घेण्यास पात्र व्हाल. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे महा वृषभ राशीच्या जातकांनो महाशिवरात्रीच्या पावन पर्वापूर्वी तुमच्या आयुष्यात एक पुन्हा एक असा सस्पेन्स उलगडणार आहे जो तुमच्या पायाखालची जमीन सरकून टाकेल. गुरुजीच्या दिव्य दृष्टीनुसार ज्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या काळजाचा तुकडा मानलाय, जिच्यासाठी तुम्ही रक्ताचं पाणी केलंय, तीच व्यक्ती तुमच्या आयुष्याचा विखारी सापळा रचत आहे. आणि हा शत्रू घराबाहेरचा नसून तुमच्या अत्यंत जवळचा मित्रांनो, कदाचित तुमच्या रक्ताच्या नात्यातला आहे, तुमच्या घरातील अन्नावर जगणार आहे. ग्रहाची चाल अशी सांगते की व्यक्ती हीच व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळत आहे. आतापर्यंत तुम्हाला समाजात, कुटुंबात बदनाम करण्यासाठी रात्रीचा दिवस तीच करते. हा सस्पेन्स, ही घटना इतकी भयानक आहे की जेव्हा व्यक्तीचे खरे रूप तुमच्या समोर येईल तेव्हा तुम्हाला रडावे की त्याच्यावर ओरडावे सुचणार नाही. मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांनो गुरुजी गुरुजी एका अत्यंत डरावण्या सत्याचा इशारा सुद्धा देत आहेत. कारण हा गुप्त शत्रू केवळ तुमच्या पैशावर नाही तर तुमच्या मानसिक शांततेवर सुद्धा डल्ला मारत आहे. महाशिवरात्रीच्या आधी बहात्तर तासाच्या आत ही व्यक्ती तुमच्या विरोधात अशी काही खेळ खेळेल ज्यामुळे तुमच्यात व तुमच्या सर्वात प्रिय व्यक्तीमध्ये कायमचा दुरावा निर्माण होऊ शकेल. तुमच्याच घरात बसून तुमच्या विरुद्ध कट रचणाऱ्या या विभीषणाने तुमच्या विश्वासाचा घात केलाय. गुरुजी म्हणतात, कलेजा थरथर कापेल असा काही क्षण असेल जेव्हा तुम्हाला समजेल की ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला त्याने तुमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. हा काळ रडण्याचा नाही तर साक्षात महादेवाचे नाव घेऊन या सापाला घराबाहेर किंवा नजरेतून काढण्याचा आहे.
त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांनो, या भीषण विश्वासघाताच्या अंधारात साक्षात भोलेनाथचा एक अफाट सकारात्मक संदेश दडलेला आहे. गुरुजी सांगतात की या कपटी व्यक्तीचा पर्दाफाश होणे महादेवाने हे महादेवाने दिलेला सर्वात मोठे संरक्षण कवच आहे. महाशिवरात्रीच्या आधी हा कचरा तुमच्या आयुष्यातून बाहेर पडणे गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. एकदा काही नकारात्मक शक्ती तुमच्या आयुष्यातून दूर झाली की तुमच्या भाग्यात साक्षात कुबेराचा आशीर्वाद उतरेल. जे नाते तुम्हाला आतून पोखरत होते त्यातून तुमची मुक्तता होणे हेच तुमच्या भविष्याच्या सुवर्ण काळाचे पहिलं पाऊल असेल. महादेवाच्या कृपेने तुम्हाला या धक्क्यातून सावरण्याची शक्ती मिळेल. त्या, त्यानंतर तुमचे साम्राज्य पूर्वीपेक्षा अधिक वैभवशाली होईलच. मित्रांनो, लक्षात घ्या. तिसरी घटना म्हणजे वृषभ राशीच्या जातकांनो, महाशिवरात्रीच्या मुहूर्तापूर्वीचे हे बहात्तर तास तुमच्यासाठी एखाद्या प्रलयापेक्षा कमी नसतील. कारण गुरुजीच्या मते तर हा काळ तुमच्या गेल्या सात वर्षाच्या कर्माचा हिशोब चुकता करण्याचा आहे. ग्रहाची स्थिती इतकी स्फोटक बनली आहे की विनाकारण तुमच्यावर खोटे आरोप केले जाऊ शकतात किंवा जुन्या कायदेशीर कचाट्यात तुम्ही अडकू शकता. या बहात्तर तासात तुम्हाला विचित्र भास होईल, अचानक कामाच्या ठिकाणी वाद होईल किंवा वाहनाच्या बाबतीत अपघात सदृश स्थिती निर्माण होईल आणि हा सस्पेन्स भरलेला अनुभव तुम्हाला येईल. हा काळ तुमच्या सहनशक्तीचा परीक्षा घेणारा असून प्रत्येक क्षण तुमच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजी गुरुजी या भागात सुद्धा अत्यंत भयावह सत्याचा इशारा देत आहेत, कारण या बहात्तर तासात तुमच्या अहंकाराचा अंत होणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही कोणाचे मन दुखवले असेल किंवा कोणाला फसवून संपत्ती कमवली असेल तर निसर्ग हे ब्रह्मांड आता तुमच्याकडून व्याजसकट ती वसूलही करेल. कारण रात्रीच्या वेळी अस्वस्थता वाटणे, घरातून विनाकारण एखाद्या महत्त्वाची वस्तू गायब होणे हे सूचित करते की तुमच्या कर्माची लाटा लाठी आता तुमच्यावर प्रहार करत आहे. ही भीती केवळ तुम्हाला घाबरण्यासाठी नाही मित्रांनो, खरं तर तर तुमच्या वागण्यात बदल घडवण्यासाठी आहे. येणाऱ्या बहात्तर तासात चा जो थरार आहे इतका भीषण असेल की तुम्हाला स्वतःच्या अस्तित्वावर सुद्धा शंका येईल. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांनो, या विखारी संकटात साक्षात महादेवाचा एक अफाट सकारात्मक आणि चमत्कारिक आशीर्वाद दडलेला आहे. गुरुजी सांगतात की ज्यांनी प्रामाणिकपणे आपले जीवन जगले, इतरांना मदत केली, त्यांच्यासाठी हे बहात्तर तासाच्या कष्टाचा अंत करणारे ठरतील. कारण महादेवाच्या कृपेने या संघर्षाच्या काळानंतर तुमची सर्व पापे भस्म होतील, तुमचे नसीब गंगेसारखे निर्मळ होईल आणि या बहात्तर तासानंतर तुमच्या मार्गातील सर्व काटे दूर होतील आणि साक्षात भोलेनाथ तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा करतील. जो जातक या बहात्तर तासाच्या वादळात शांत राहील त्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जगातील कुणी हरवू शकणार नाही. लक्षात घ्या मित्र.
वृषभ राशीच्या जातकांनो, महाशिवरात्रीच्या महामुहूर्तापूर्वी तुमच्या कुंडलीत कुबेर योग सक्रिय होत आहे, पण यामागे एक अत्यंत विखारी सस्पेन्स दडलेला आहे.
गुरुजींच्या मते अचानक तुमच्या दारात लक्ष्मी चालून येईल. कदाचित तो जुना अडकलेला पैसा असेल, शेअर मार्केटमधील अनपेक्षित नफा असेल किंवा वारसाहक्काने मिळालेली एखादी संपत्ती. पण ही श्रीमंती जितकी आनंददायी वाटते तितकीच ती भीतीदायकही आहे. कारण हे धन तुमच्या आयुष्यात येताच तुमच्या आजूबाजूला अशा लोभी लोकांचा वावर वाढेल जे तुम्हाला लुबाडण्यासाठी टपून बसले आहेत. हा पैसा साक्षात महादेवाचा आशीर्वाद आहे की तुम्हाला मोहात पाडण्यासाठी शनीने टाकलेले मायाजाल हा या भागातील सर्वात मोठा प्रश्न आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजी या टप्प्यावर एका अत्यंत डरावण्या सत्याचा खुलासा करत आहेत. जेव्हा अचानक पैसा येतो तेव्हा त्यासोबत नजरदोष आणि शत्रूंची पीडासुद्धा येते. महाशिवरात्रीच्या आधी तुम्हाला गुंतवणुकीचा असा एखादा प्रस्ताव येईल जो दिसायला कोट्यवधींचा फायदा दाखवेल, पण त्यामागे तुमचे सर्वस्व लुटण्याचे षडयंत्र रचले गेले असण्याची दाट शक्यता आहे. तुमची एक छोटीशी सही किंवा चुकीचा निर्णय तुम्हाला रस्त्यावर आणू शकतो. भीती या गोष्टीची आहे की या पैशाच्या मोहात पडून तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू लागाल. हा अचानक मिळणारा धनलाभ तुम्हाला खरोखर श्रीमंत बनवेल की केवळ एका मोठ्या संकटात ढकलण्यासाठी दिलेले आमिष आहे, याचे उत्तर तुमच्या विवेकात दडलेले आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, या सस्पेन्सच्या गडद सावटात महादेवाचा एक अफाट सकारात्मक आशीर्वादही लपलेला आहे. गुरुजी सांगतात की ज्यांनी आजवर गरिबी आणि अपमानात दिवस काढले आहेत त्यांच्यासाठी हा धनलाभ केवळ भ्रम नसून साक्षात भलेनाथाचा न्याय आहे. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी तुमचे आर्थिक दारिद्र्य कायमचे भस्म होण्याचे योग आहेत. हा पैसा तुमच्या हातात टिकून राहील आणि तुमच्या प्रगतीचा रथ चौखूर धावेल. जर तुम्ही या धनाचा उपयोग सत्कर्मासाठी आणि गरजूंसाठी केला तर साक्षात कुबेर तुमच्या तिजोरीत कायमचा वास करतील. हा धनलाभ तुमच्या संघर्षाच्या अंताची आणि एका नव्या साम्राज्याच्या उदयाचीही पहाट आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, महाशिवरात्रीच्या महामुहूर्तापूर्वी तुमच्या आयुष्यात आलेले हे भीतीचे सावट आणि शत्रूंचे षडयंत्र नष्ट करण्यासाठी गुरुजींनी एक अत्यंत गुप्त आणि शक्तिशाली उपाय सांगितला आहे. हा उपाय तुमच्यासाठी एखाद्या वज्रकवचासारखा काम करेल. या काळात तुम्हाला दररोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. गुरुजींच्या मते जेव्हा सस्पेन्स वाढतो आणि शत्रू प्रबळ होतात तेव्हा हा मंत्र साक्षात महादेवाचा तिसरा नेत्राचे सामर्थ्य तुम्हाला प्रदान करतो. या मंत्राच्या कंपनाने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा जळून खाक होईल आणि तुमच्या सभोवताली एक अदृश्य सुरक्षा कवच तयार होईल, जे कोणत्याही वाईट नजरेला तुमच्यापर्यंत पोचू देणार नाही. वृषभ राशीच्या जातकांनो, या उपायासोबतच गुरुजींनी एका विशेष अभिषेक विधीचा इशारा दिला आहे जो चुकूनही चुकू नका.
महाशिवरात्रीपर्यंत दररोज सकाळी तांब्याच्या तांब्यात थोडे गंगाजल, कच्चे दूध आणि दोन पांढरी फुले मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. हा विधी करताना मनात तुमच्या त्या गुप्त शत्रूचा किंवा तुमच्या सर्वात मोठ्या भीतीचा विचार करा. गुरुजी म्हणतात की हा विधी साक्षात मृत्यूच्या दारातून तुम्हाला बाहेर काढण्याची शक्ती ठेवतो. जर तुम्ही हा विधी श्रद्धेने केला नाही तर ग्रहांचा हा महाप्रकोप तुमच्या आरोग्यावर आणि नात्यांवर मोठी इजा पोहोचवू शकतो. ही पूजा म्हणजे तुमच्या आयुष्यातील विष पिऊन अमृत देण्याचा मार्ग आहे, त्यामुळे यात कोणतीही कमतरता सोडू नका. वृषभ राशीच्या जातकांनो, या पूजेचा आणि मंत्राचा सकारात्मक परिणाम इतका चमत्कारिक असेल की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला साक्षात महादेवाचा आशीर्वाद प्राप्त झाल्याचा अनुभव येईल. गुरुजींनी खात्री दिली आहे की जो जातक मनोभावे हा उपाय करेल त्याच्या कुंडलीतील शुक्र आणि शनीचे सर्व दोष महादेवाच्या भस्मात जळून भस्म होतील. तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारे शत्रू आपोआप तुमच्या मार्गातून दूर होतील आणि समाजात तुमची मान पूर्वीपेक्षा अधिक उंचावेल. हा आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमच्या आयुष्यात कधीही भीती उरणार नाही आणि तुम्ही महादेवाच्या छायेत एका राजासारखे निर्भय जीवन जगाल. हा उपाय म्हणजे तुमच्या सुवर्णकाळाची अंतिम गुरुकिल्ली आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, महाशिवरात्रीपूर्वी गुरुजींनी दिलेला हा इशारा तुमच्या आयुष्याला संकटातून वाचवून महाविजयाकडे नेणारा आहे. महादेवाच्या या दिव्य संदेशाचा आदर करण्यासाठी आणि त्यांचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी खालील गोष्टी आत्ताच करा. जर तुम्हाला महादेवाच्या शक्तीवर आणि गुरुजींच्या शब्दांवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये आत्ताच जय भोलेनाथ, महादेव कृपा ठेवा ही कमेंट नक्की करा. तुमची ही एक साध साक्षात भोलेनाथांपर्यंत तुमची भक्ती पोहोचवेल आणि तुमच्या मार्गातील सर्व संकटे भस्म करण्यास मदत करेल. तुमचा एक लाईक म्हणजे महादेवाच्या आशीर्वादाचा स्वीकार आहे. जे जातक श्रद्धेने हा व्हिडिओ लाईक करतील त्यांच्या आयुष्यातील भीती दूर होईल आणि येणाऱ्या बहात्तर तासांच्या वादळात महादेव स्वतः त्यांची ढाल बनून रक्षण करतील. ती करा. महाशिवरात्रीच्या महामुहूर्तावर काय घडणार आहे आणि नशिबाचे दरवाजे कसे उघडायचे याचे पुढील सस्पेन्सने भरलेले भाग तुमच्याकडून चुकूनही सुटू नयेत. यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून गुरुजींचे प्रत्येक मार्गदर्शन तुम्हाला वेळेवर मिळेल. लक्षात ठेवा, वृषभ राशीच्या जातकांनो, ज्यांच्यावर महादेवाची कृपा असते त्यांचे कोणीही वाकडे करू शकत नाही. ही भविष्यवाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय भोलेनाथ. हर हर महा.